मंडळी, तुमचा पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण एका वेगळ्याच भूताची गोष्ट बघणार असो. ती गोष्ट ऐकान तुमका ह्या गोष्टीवर विश्वास ठेवावो की नाय ह्यो प्रश्न नक्की पडतलो. पण ही गोष्ट जर तुम्ही पुरी बघशाल तर तुमका नक्की कळतला की असे काही प्रकार घडत असतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया ह्या विचित्र गोष्टीक. ही गोष्ट सांगण्यापूर्वी माका असा सांगायचा हा की मी असं ऐकलंय की एखादो आत्मा खयच्या ना खयच्या एका वस्तू किंवा पदार्था मागून येऊ शकता. असोच काहीसो प्रकार ह्या गोष्टीत घडलेलो असा. मात्र ह्या वेळेक ह्या भयानक आत्म्यान एका विचित्र गोष्टीसूनच एका मुलाचो पाठलाग केल्यान होतो. ही तेव्हाची गोष्ट हा जेव्हा शुभमका फोटोग्राफी करूचा भूत चढला होता. तेका एका सुनसान जागी जाऊन फोटो काढूक खूप आवडायचे. प्राणी पक्षी यांचे पण फोटो काढूक तेका खूप आवडायचे. मात्र तेका एखादी ओसाड जागा किंवा बंद पडलेलो बंगलो यांचे फोटो काढूचा वेगळाच याड लागला होता. एक दिवशी त्याचा फोटोग्राफीचा भूत एवढा वाढला की त्याने आपल्या वडिलांकडसून भांडान एक कॅमेरो विकत घेतल्यान. तो मुंबईकच राहणार होतो. मात्र तेका मुंबईत तसे म्हणावे तसे फोटो काढूक गावत नसायचे. तरी सुद्धा तो फोटो काढूक दिवस दिवसभर बाहेरच फिरायचो. एक दिवशी त्यांच्या घरच्यांचा 4-5 दिवसांसाठी गावाक काकाकडे जावचा ठरला. शुभमका ही गोष्ट कळताच तो खूप खुश झालो, कारण गाव म्हटला की जेवढे फोटो काढशील तेवढे कमीच होते. त्यांनी लगेचच सगळी तयारी केल्यान आणि पुढच्या दिवशी ते सगळे गावाकडे येऊक निघाले. जसे ते गावाकडे येतत तसो शुभम कॅमेरो घेऊन फोटो काढूक निघालो. त्यांनी एका दिवसातच भारी भारी फोटो काढले होते. तेका गावाकडे येऊन वेगवेगळे प्राणी पक्षी फुला गावली होती. तेका ता सगळा बघून खूप आनंद झालो. मात्र त्याच्या हातात 4च दिवस उरले होते. या 4 दिवसातच तेका फोटो काढूचे होते. आता तेंका गावाकडे येऊन 2 दिवस होऊन गेले होते. तेव्हा शुभमका अचानक एक खबर लागली की त्याच गावात एक जंगल असा आणि त्या जंगलातच एक ओसाड घर असा. मात्र या घराची जागा बरी नाया असा गाववाले म्हणायचे. गावातले म्हणायचे त्या घराकडे एक भयानक आत्म्याचो वास असा. त्या आत्म्याकडे खूप शक्ती असा. तेंका त्या घराकडसून खूप भयानक अनुभव इलेले होते. मात्र शुभमका असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही होतो आणि तेका अशा ओसाड जागेंचो फोटो काढूक सुद्धा खूप आवडायचो. त्यामुळे जेव्हा तेका खबर लागली की जंगलात एक ओसाड बंद पडलेला घर असा, तसो तो त्या जंगलात शिरलो.
तो फोटो काढत काढतच त्या जंगलात शिराक लागलो. तरी तो बऱ्यापैकी आत गेलो होतो. तेव्हा तेका ता ओसाड आणि बंद पडलेला घर दिसला. ता घर बघून तेका खूप आनंद झालो. तो मनात म्हणाक लागलो, अरे ह्याच तर हवा होता यार. एवढा म्हणान तो त्या घराच्या जवळ गेलो आणि वेगवेगळ्या अँगलने त्याचे फोटो काढूक लागलो. तो फोटो काढूक एवढो मग्न झालो की त्यांनी एकाच घराचे 50 एक फोटो काढले नव्हते. दुपारचे 2 वाजत इले होते. मग त्याच्या मनात इला, अरे या घराचे बाहेरसून एवढे भारी फोटो येतात म्हणजे आतून किती मस्त फोटो येतील. एवढा बोलान तो त्या घरात शिरलो. ता घर खूप जुना होता. वर्षानुवर्षा त्या घरात कोण इलात नाही होता. सगळीकडे धूळच धूळ होती आणि एक विचित्र वास सगळ्या घरात दरवळत होतो. जसो तो घरात शिरलो तसो तो फोटो काढूक लागलो. तो त्या घरात सगळ्या खोलीत जाऊन फोटो काढूक लागलो. तेका ता घर खूप आवडला होता. तेका आतून वाटत होता की ह्या घर सोडून खंय जाऊच नये. तेव्हा त्याच्या कानावर लहान पोरांचो खुजबुजण्याचो आवाज इलो. तो लगेचच खिडकीसून खाली बघूक लागलो. खाली बघता तर कोण नाही होता. तेका वाटला की गावातली लहान पोरा असतील, ती जंगलात इली असतील, असो विचार करून तो परत फोटो काढूक लागलो. मग काही वेळान एका दाराचो उघडण्याचो आवाज इलो. तो आवाज वरच्या माळ्यावरनं येत होतो. तेका वाटत होता की कोणतरी वर असा, म्हणून तो वर जाऊक लागलो. वर जाऊन बघता तर सगळीकडे अंधार होतो आणि एक दार सारखा उघडधाप होत होता. तेव्हा त्याचो लक्ष समोरच्या खिडकीवर गेलो. ती खिडकी उघडी होती आणि थंयसून वारो पण येत होतो. त्या वाऱ्यामुळेच कदाचित दार हलत असत असो विचार शुभमने केले आणि परत माळ्याचो फोटो काढूक लागलो. आणि मग तो काही वेळान घराकडे जाऊक निघालो. तो काही वेळान घराकडे येऊन पोचलो. तो खूप खुश होतो, कारण तेका एक ओसाड घराचो फोटो गावलो होतो. ते सगळे फोटो तो आपल्या मित्रांका दाखवणार होतो. त्याचे गावातले 4 दिवस कधी निघान गेले ता तेका समजलाच नाही. ते आता परत मुंबईक जाऊक निघाले. जेव्हा ते मुंबईक जाऊन पोचले तेव्हा शुभमने आपल्या कॅमेऱ्यातल्या मेमरी कार्डमधले सगळे फोटो लॅपटॉपमध्ये घेतले आणि ते फोटो तो बघूक लागलो. तेका ते फोटो बघून खूप आनंद झालो. तेका हे सगळे फोटो आपल्या मित्रांका कधी दाखवतय असा होत होता. तेव्हा तेका त्या जुन्या घराचे फोटो दिसले. त्या घराचे फोटो तर सगळ्यात भारी इले होते. तो हळूहळू सगळे फोटो बघूक लागलो आणि त्यांनी जा पुढे बघितल्यान ता बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तेका सरसरावून घामच फुटलो. तेका आनंदी होऊचा की घाबरूचा ताच कळत नाही होता.
तेका त्या जंगलातल्या घरच्या फोटोंमधल्या 3-4 फोटोत एक विचित्र सावली दिसत होती. ती सावली खूप भयानक होती. एक फोटो तर ते लाल भडक डोळे शुभमकडे रागान बघत होते. शुभमका ते सगळे फोटो बघून खूप भीती वाटाक लागली. त्याने अजिबात विचार न करता ते सगळे फोटो डिलीट करून टाकले. तेव्हा त्याच्या जीवात जीव इलो. तेका ह्या सगळा काय होता ता कळतच नाही होता. तो खूप घाबरलो होतो. त्यांनी लगेचच कॅमेरो वगैरे बॅगेत भरल्यान आणि ती बॅग एका कपाटात बंद करून ठेवल्यान आणि तो झोपाक गेलो. अचानक रात्रीच्या वेळी त्या कपाटासून कोणतरी कॅमेऱ्यासून फोटो क्लिक करता असो आवाज येऊक लागलो. त्या आवाजान शुभमका जाग येली. त्यांनी लगेचच त्या कपाट उघडून बघल्यान. जसो तो कपाट उघडता तसो कॅमेऱ्यासून फ्लॅश त्याच्या डोळ्यावर पडलो. तो खूप घाबरलो आणि लगेच आपल्या आईवडिलांका बोलून घेतल्यान. त्याचे आईवडील लगेचच त्याच्या खोलीत इले. ते येऊन बघतं तर कॅमेरो बॅगेतच होतो. शुभमका ह्या काय घडता ता कळतच नाही होता. त्यांनी लगेचच आपल्या वडिलांका सांगले की कॅमेरो आपणच चालू झालो आणि मी जसा कपाट उघडतोय तसो त्यांनी माझो फोटो काढल्यान. मग त्यांनी लगेचच कॅमेऱ्यातलो तो फोटो शोधूक लागलो, पण काय केल्या तेका तो फोटो गावाकच कबूल नाही. मग त्याचे वडील म्हणाले, तू झोप शांत, तुका स्वप्न वगैरे पडला असात, तू जास्त विचार करू नको. एवढा बोलान ते परत झोपाक गेले. मात्र शुभमका ह्या काय झाला ता कळालाच नाही. पुढच्या दिवशी शुभमने आपलो कॅमेरो बाहेर काढले आणि तेका जा दिसला ता बघून त्याचे हृदयाचे ठोकेच थांबले. त्याच्या त्या कॅमेऱ्यात त्यांनी जे घाबरान त्या जुन्या घराचे फोटो डिलीट केलेले होते ते सगळे फोटो त्याच्या कॅमेऱ्यात दिसत होते. तो खूप घाबरलो आणि कॅमेरो थंय टाकून परत आपल्या वडिलांका बोलवूक गेलो. त्याचे वडील धावत धावत त्याच्या खोलीत इले आणि त्याचे कॅमेरो चेक केल्यानी. त्याच्या कॅमेऱ्यात कायच नाही होता. त्याचा मेमरी कार्ड पुरा एम्प्टी होता. आता मात्र त्याचे वडील खूप चिडले आणि त्याका बोलले, तू एक काम कर, अशी मस्करी करणार तरी थांबव, नाहीतर ह्यो कॅमेरो विकून तरी टाक आणि परत माका असे फोटो दाखवूक बोलवशील ना तर बघ. एवढा बोलान त्याचे वडील थंयना निघान गेले. शुभमका आता मात्र समजला की त्यांनी त्या जंगलातल्या घराकडे जाऊन त्या आत्म्याक आपल्या कॅमेऱ्यात कैद करून खूप मोठी चूक केल्या ना. तेव्हा तेका अचानक त्या कॅमेऱ्यान स्वतःहून काढलेलो फोटो गावलो. त्या फोटोत स्पष्ट दिसत होता की त्याच्या मागे सेम टू सेम तीच सावली होती, जी सावली त्या जुन्या घराच्या फोटोत होती. ती त्याच्या मागे उभी होती. पण आता मात्र त्याच्यात तो फोटो आपल्या वडिलांका दाखवूची अजिबात हिंमत नाही होती. तेव्हा तेका अचानक एक काळो ब्लँक फोटो गावलो. त्या फोटोवर काहीतरी लिहिलेला होता. ता बघून त्यांनी जगाची इच्छा सोडल्यान.
त्या फोटोवर लिवलेला होता की तू माका माझ्याच जागेवर येऊन फोटोत कैद करून खूप मोठी चूक केलंस, तुका खूप गंभीर परिणाम भोगूचे लागतले. या सगळा वाचून शुभम चांगलोच घामाघूम झालो. त्यांनी अजिबात वेळ न घालवता 10,000त विकत घेतलेलो कॅमेरो 2,000क विकून टाकल्यान. त्यानंतर मात्र त्याच्याबरोबर घडणारे हे सगळे विचित्र प्रकार बंद झाले. त्या कॅमेऱ्याचा पुढे काय झाला तर तेका माहिती नाही. मात्र या सगळ्या प्रकारानंतर त्याचा फोटो काढूचा bhoot चांगलाच उतरला होता. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा. तुमका असेच आगळे वेगळे भूताचे गोष्टी ऐकायचे असतील तर या व्हिडिओचे 200 लाईक लगेच कंप्लीट करून टाका. माका वाईच बरा वाटत. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटी हा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटी हा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.